छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सगळ्यात मोठा जर समकालीन कोणता पुरावा असेल तर तो आहे कवी भूषणाचे छंद. परंतु दुर्दैवाने इतिहासकार या छंदाकडे का लक्ष देत नाही, हाच एक मोठा प्रश्न आहे. या रायगडाच्या पवित्र मातीच्या परिसरामध्ये मी महाराजांना विनंती करेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर भूषणांनी जे छंद गायलेत, ज्या वीररसामध्ये मराठा पेटून उठला होता, ते त्यापैकी काही छंद आम्हास या ठिकाणी सांगावे.
रायगडावर कवी भूषणाची आणि महाराजांची भेट झाली आणि महाराजांनी विचारले, हे पाहुणे कोण म्हणून. भूषण तिथे बसलेले होते आणि त्यांनी सांगितलं, मी त्रिविक्रमपूर या ठिकाणाहून आलेलो आहो आणि मी तुमच्यावर छंद करतो. महाराजांनी सांगितलं, ऐकवा. त्यांनी छंद ऐकवले. इंद्रजिमी दंभ पर बाडो सुअंब पर रावण सदंभ पर रघुकुल राज है. पवन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस्त्र बाह पर राम द्विजराज है. द्रावा द्रुम दंड पर चीता मृग झुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है. तेज तम अंश पर कान जिमी कंस पर तो म्लेंछ वंश पर शेर शिवराज है.
शेर.
महाराज लढाईसाठी निघाले. भूषणाच्या मुखातून निघालं, साजी चतुरंग बिरंग में तुरंग चढी सरजा शिवाजी जंग जितन चलत है. भूषत भनत भाग्य विहदन गारन के नदी नद मद गैबरन के रलत है. ऐल फैल खैल बैल खलक में गैल गैल बीघन की रैल पैल सैल उसलत है. तारा सो तरनी धुरी धरा में लखत जिमी तारा पर पारा पारा वारियो हलत है. महाराजांचं काय कर्तव्य असेल 400 वर्षापूर्वी? तर भूषण म्हणतात, पीरा पैगंबरा दिगंबरा दिखाई दे, सिद्ध की सिद्धाई गई रही बात रब की, काशी की कला जाती मथुरा मसीत भई, शिवाजी न होते तो सुन्नत होती सबकी. काय परिणाम असेल? कुंभकर्ण असुर अवतारी औरंगजेब, काशी प्रयाग में दुआई फेरी रब की, तोड़ डाले देवी देव शहर मोहल्ले के, लाखों मुसलमान किए माला तोड़ी सबकी. भूषत भनत भाग्य काशीपति विश्वनाथ, और कौन गिनती में भूई भीत भव की. काशी करबला होती, मथुरा मदीना होती, शिवाजी न होते तो सुन्नत होती सबकी. सक्र जिमी शैल पर अर्कतम फैल पर बीघन की रैल पर लंबोदर देखिए. राम दश कंद पर भीम जरा संग पर भूषण जो सिंधु पर कुंभज बेसे किए. हर जो अनंत पर गरुड़ जो भुजंग पर कौरव के अंग पर पार जो पे किए. बाज जो बिहंग पर शेर जो महंग पर म्लेंछ चतुरंग पर शिवराज देखिए, शिवराज देखिए. आणि एक लाटानुप्रसाद तुम्ही म्हटलं याप्रमाणे, दिल्ली दलन दबाई करी शिवसर्जा निरंसक, लूट लियो सुरत शहर बंकक करियती डंक, बंकक करियती डंक करियती संकक कुली खल, स्वच्छ चकित भरोच चलिय विमुच चरव जल, टट्टट ठई मन कट्टट टोकिती रट्टट टलिय, सद्दत घिसी दिसी बद्दत दिभय रद्दत दिल्ली.
अशा तऱ्हेने भूषणाने वेदाचं सुद्धा रक्षण केलं, असं महाराजांनी वेदाचं रक्षण केलं असं भूषण म्हणतात की वेद राखे विनीत, पुराण राखे सारित, राम नाम राखवती रसना सुधार में, हिंदून की चोटी राखिए सिपाहीन की रोटी, कांधे में जनेऊ राखोय माला राखी घर में. आणि त्याच्यासाठी दोन तीन फार सुंदर उदाहरण दिले आहेत की मिडी राखे मुघल, मरोडी राखे पातशाह, बैरी पीसी राखे बरदान राखो कर्मे, राजन की हद राखी तेग बल शिवराज देव, राखो देवल स्वधर्म राखो घर में. पुण्यश्लोक
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
पुढच्या ह्याच्यात अजून तुम्हाला 10-12 छंद पुन्हा सांगतो.
हो, हो.